श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. विघ्नहर्ता गजाननाचं स्मरण करून आपण कठोपनिषद वाचित आहोत. हे संपूर्ण विश्व चराचरात्मक चेतनात्मक स्थूल सूक्ष्मात्मक दृश्य स्वरूपाचे अनुभवाला येणारे व्यष्टी समिष्टी युक्त परब्रह्माच्या अस्तित्वामुळे परब्रह्मापासून निर्माण होऊन कार्यान्वित होते.
यतो वा इमानि भूतानि जायन्ते न जातानि जीवन्ति यत् प्रयत्नाभिसंविशन्ति। प्रत्यगात्मरूपाने सर्व प्राणी मात्राच्या बुद्धिगुहेमध्ये संमिष्ट असणारे परब्रह्मरूप हे जगाच्या उत्पत्ती स्थिती लयाचे कारण आहे. आणि म्हणून हे भयस्वरूप आहे, कारण हेच महान सर्वव्यापी आहे, तेच निर्मित वस्तूच्या मध्ये अनुष्ठित आहे. आकाश, वायू, अग्नी, आप, पृथ्वी या पंचमहाभूतापैकी सर्वांमध्ये ते अनुस्यूत आहे. आणि त्यामुळे हे संपूर्ण विश्व, निसर्ग, सूर्य, चंद्र, ग्रह, तारे, तारका, डोंगर, नद्या, वृक्ष, आकाशादी पंचमहाभूते यावर नियमन ठेवणाऱ्या त्यांच्या त्यांच्या अधिष्ठात्री देवता हे सर्व ईश्वराच्या नियमाने चालते. अनादि काळापासून अखंडपणे अविश्रांतपणे हे जगद्व्याळ ब्रह्मांड नियमाने परावृत्त होते व नियमकाशिवाय नियम्य वस्तू कार्यान्वित होऊ शकत नाही. म्हणून परब्रह्म हेच विश्वाचे अधिष्ठान असून तेच विश्व नियामक अधिपती आहे. ईशनशीलात ईश्वर हा, तेच ईशनशील असल्यामुळे त्यालाच ईश्वर असे म्हणतात. तेच परब्रह्म स्वरूप समिष्टीवर हा नियम करते व सर्व बुद्धी प्रत्ययाचे साक्षीरूप तेच आहे, प्रत्यगात्मक स्वरूप तेच आहे. आचार्य वर्णन करतात की अशा प्रकारे चैतन्य रूप परमेश्वर हाच या सर्व जगताच्या मूलाधारामध्ये आहे. गुरुच्या मुखातून जे स्वरूप जाणतात, श्रवण मनन निधिध्यास करतात, ते स्वतःच अमृत स्वरूप होतात, मृत्यू संसारातून मुक्त होतात. आत्मज्ञानाचे फळ आहे. संपूर्ण विश्व त्यामुळेच कार्यरत होते, समर्थ संपन्न होते. आणि म्हणूनच आपण असं म्हणू शकतो की ब्रह्मलोकापर्यंत जाऊन आत्मदर्शन करूया. यावर आचार्य म्हणतात तो ब्रह्मलोक प्राप्त करणे अत्यंत कठीण आहे.
जसे आरशात आपले मुख स्पष्ट दिसते तसेच बुद्धीमध्ये आत्म्याचे दर्शन होते. जसे स्वप्नामध्ये स्वस्तिक पदार्थाचे दर्शन स्वप्नातील पदार्थाचे दर्शन होते, पितृलोकाचे दर्शन होते, त्याप्रमाणे गंधर्व लोकामध्ये दर्शन होते, परंतु ब्रह्मलोकामध्ये मात्र छाया व प्रकाश याप्रमाणे सुस्पष्ट आत्मदर्शन होते. आणि या दर्शामुळे स्वप्ने अविभुक्त पितृलोकामध्ये असतात. स्वच्छ आरशामध्ये आपल्याला चेहरा स्पष्ट दिसतो, त्याप्रमाणे शुद्ध निर्मळ सत्वगुण बुद्धीमध्ये अत्यंत स्पष्ट आत्मस्वरूप दिसते, बाकीच्या ते मलिन होत जाते. अंतःकरणाची शुद्धता आत्मस्वरूप पाहायला शुद्ध असावी लागते. कामक्रोधादी विकार नष्ट व्हायला हवेत, क्षमादी गुण संपन्न व्हायला हवे, तरच मनामध्ये आत्मज्ञानाचा उदय होतो. जेथे जमिनीमध्ये बीज पेरण्यापूर्वी जमिनीची मशागत करून ती सुपीक बनवावी लागते, त्याप्रमाणे ज्ञानरूपी बीज पेरण्यापूर्वी अंतःकरण योग्य सुपीक करावे लागते, तरच त्याच्यामध्ये सुंदर खत पाणी दिल्यानंतर उत्तम पीक येते. याप्रमाणे स्वतःचे परिपूर्ण कृतकृत्य आनंद स्वरूप त्याला ही अनुभूती येते. ही अनुभूती येणारी जाणारी नसून नित्य असते, तो त्याचा स्वभाव असतो. अशा प्रकारे मनुष्य शरीरामध्ये जीव परमात्म्याची प्राप्ती करून आत्मानुभूत प्राप्त करू शकतो. जसे आपल्याला स्वप्नामध्ये काही पदार्थाचे दर्शन होते, प्रत्यक्षात ते नसतात, तसे परमात्म्याचे स्वरूप आपल्याला प्राप्त होते. परमात्मा हाच आपल्याला सर्वत्र जाणवतो आणि त्यामुळे स्थिर आरशामध्ये ज्याप्रमाणे आपण स्थिर विकारयुक्त दृढ स्पष्ट दर्शन आत्मस्वरूपाचे घेतो, त्याप्रमाणे पितृलोक किंवा गंधर्व लोकामध्ये आत्मस्वरूपाचे यथार्थ दर्शन होत नाही. मग साधकाचा अर्थ काय? साधकाचा पुरुषार्थ एकच, तो म्हणजे आपली बुद्धी शुद्ध करणे, अंतःकरण शुद्ध करणे.
तर अशा प्रकारे ही स्मृती परमात्म रूप हे संपूर्ण जड जीवाच्या जड जगताच्या मूलाधारामध्ये अनुस्यूत आहे. यक्ष, गंधर्व, गंधर्व, किन्नर यांचे आत्मदर्शन होत नाही. शास्त्राप्रमाणे भूलोक म्हणजेच मनुष्य लोक सोडला तर एक ब्रह्मांड असा आहे जेथे छाया प्रकाशाप्रमाणे स्पष्ट आत्मदर्शन होते. तर हे आत्मदर्शन होण्यासाठी आत्मा शुद्ध स्वरूप, सुस्वर, निरोगी असा असावा लागतो. इंद्रियाणां पृथक भावम उदयास्तमोचयत पृथक पद्ममानानां मत्वा धीरो न शोचति. व्यापकत्व इथे स्पष्ट होते. इंद्रियाच्या पेक्षा मन, मनापेक्षा बुद्धी, बुद्धीपेक्षा महत, महतपेक्षा क्रमाने अव्यक्त श्रेष्ठ, हे सर्व एकापेक्षा एक सूक्ष्म होतात आणि मग त्या सूक्ष्माचाच आपण मूलाधार घेतो. अव्यक्त म्हणजे मूळ प्रकृती माया. अव्यक्तापेक्षाही परमपुरुष श्रेष्ठ आहे. तो पुरुष अव्यक्तातून व्यक्त झालेला आहे, सृष्टीचा परमात्मा आहे. अव्यक्त निराकार अशा प्रकारचं जगत नियंत्याचं स्वरूप आहे, ते स्वरूप अलिंग म्हणजे लक्षण रहित आहे. त्याच्या साहाय्याने कोणत्याही वस्तूचे ज्ञात होते. आत्मा अलिंग आहे म्हणजे सर्व संसार धर्मवर्जित आहे, संसाराच्या सर्व धर्मांनी रहित आहे. चैतन्य स्वरूप निर्गुण निर्विशेष निराधिकार असा आहे. कर्तृत्व, भोक्तृत्व, अहंकार, ममकार या सर्वांचा आत्मचैतन्यामध्ये अत्यंत अभाव असायला हवा. त्यामुळे ते स्वरूप असंसारी होते. साधक गुरुमुखातून वेदांताप्रमाणे श्रवण करून तो आत्मा मी आहे असे प्रत्यगात्मक रूपाने जाणतो, तो या संसारातून मुक्त होतो. या वर्तमान शरीरामध्ये नसताना तो भविष्यामध्ये मुक्त होतो. कारण येथे साधकाने त्या लिंगरहित लक्षणरहित निर्गुण निर्विशेष आत्मस्वरूपाचे वर्णन केलेले आहे. थोडक्यात अशा प्रकारचं एक रूप प्रत्येकाच्या मनामध्ये आहे जे त्याला सगळ्या विकारापासून दूर ठेवू शकतं. पण माणूस त्या तादात्म्य पावण्यापेक्षा अन्य गोष्टीकडे धाव त्याची असते आणि त्यामुळे तुझे आहे तुझपाशी, परंतु तू जागा विसरलाशी, अशा प्रकारची त्याची अवस्था होते. तर थोडक्यात या चैतन्यमय तत्वज्ञानाला नमस्कार करून मी वेदचक्षुचे धन्यवाद मानते आणि माझ्याचे वाचन इथे थांबवते.